ते पहा भरत दादा गेला पाण्यात सर्किल पहा एक मोटर आता दोन झाल्या. हे पहा असा पाणी इतकं पाणी कमी झालं आता हे धारीत आलं मित्रांनो. हे पहा मला तर वाटतं यंदा लगेच पुढं जायला लागतं काय घेऊन, म्हणजे आठ पंधरा दिवसात एवढं पाणी कमी झालं आहे. ते पहा तिकडे कशी निवांत बसली बा, काही मित्र गप्पा मारीत पहा. हां मासे मारणारे दिसते असे निवांत संध्याकाळी लेक करमत मित्र इकडं. दुपार जरा आला असतं किती नितळ पाणी आंघोळीला. हाय पोहायला मजा आहे इथं, चांगला पॉईंट आहे पोहायसाठी. कोणाला यायचं असलं तिथं या न पोहा. हा उन्हाची गरमी, आम्ही चालू असतो दुपारात पोहलो असतो पाण्यात. अरे खरं लय दिवस पोहलो नाही आपण, आहे की नाही?
आलोच नाही आपण.
अरे पण दुपारात शेतात असला असं गरमत असं वाटतं धरणात जाऊन उड्या खा काय. काय झालं ते
तिकडं आकडा
बटन पाय तिथं बंद करायचं, फसलं बिसलं काय नाही ना?
आकडा ते तर आलोच नाही मी. आकडी लाईन होती ना त्या दिवशी.